नवरात्री फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय जराही साबुदाणा न भिजवता मस्त असा इडली पात्रामध्ये खमंग कुरकुरीत साबुदाणा वड्याची रेसिपी. हा साबुदाणा वडा बनवून तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता, वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. तर इथे तीन कच्चे बटाटे घेतलेले आहे स्वच्छ धुवून, त्यानंतर छान किस करून घ्यायचा आहे. त्यातच आपल्याला एक वाटीभर कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे. हे दोन्हीही जिन्नस छान स्वच्छ धुवून पाच मिनिटांसाठी चाळणीवरती निथळत ठेवायचे आहे. पाच मिनिटं निथळल्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचे जे जिन्नस आहे जे आपण साबुदाणा वड्यामध्ये घालतो ना ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. तर यामध्ये मी हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला थोडीशी जाडसर वाटून घेतली ना तरीही चालेल. तर हिरवी मिरची घातलेली आहे, त्यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चमचाभर आपल्याला साखर घालायची आहे. अर्ध्या लिंबाचा रस आपण यामध्ये घालूया आणि सगळे जिन्नस छान असे हाताने एकजीव करून घेऊया. तर ह्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग यावं ना याकरता मी पाव वाटी इथे राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही कुठलंही उपवासाचं पीठ या मिश्रणामध्ये मिसळू शकता, जेणेकरून आपल्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येईल. त्यानंतर छान असे आपल्याला साबुदाणा वडा बनवून ह्या इडली पात्रामध्ये ठेवायचे आहे. दहा ते बारा मिनटं याला वाफ द्यायची आहे मोठ्या गॅसवरती. दहा ते बारा मिनिटामध्ये हे वडे छान असे वाफले जातात. त्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करायचे आहे आणि त्यानंतरच डिमोल्ड करायचे आहे. लक्षात ठेवायचं आहे, गरम असताना अजिबात हे डिमोल्ड करायचे नाही, नाहीतर आपले वडे तुटतात. तर संपूर्ण वडे हे काढून घेतलेले आहे. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले ना आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये छान टिकतात आणि वाटेल तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. मस्त असं मीडियम गरम तेलामध्ये हे आपले वडे आपल्याला तळून काढायचे आहे. मस्त असे खुसखुशीत हे वडे तयार होतात. यासोबत लागणारी चटणीसुद्धा तयार करून घेऊया. भाजलेले शेंगदाणे, ओलं खोबरं, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा आपल्याला इथे साखर घालायची आहे, एक चमचा दही घालायचा आहे आणि पाणी टाकून मस्त चटणी तयार.